हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर दुपारची वेळ आहे आणि इकडं थोडाफार पसारा झालेला आहे. पसारा काय वर जी जे ठेवलेलं आहे ना सामान, जे बक्से वगैरे असतात ते सगळे खाली घेतलेले होते, तर सगळं व्यवस्थित वरती ठेवलेले, कारण टी टेबलवरती खूप सारे बक्सेस बक्सेस झालेले होते. त्यामध्ये काही काय कॅमेऱ्याचे वगैरे सामान ठेवलेलं आहे, म्हणजे परवा मी कॅमेरे बसवलेले आहेत. नंतर मी इकडे घेतला लसूण सोलण्यासाठी. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. वातावरण बघू शकता छान झालेलं आहे आणि स्टँड मी करायला दिलेलं होतं, तर हे बघू शकता स्टँड बनवून आलेलं आहे, फक्त त्याला लावायचं आहे आता पेंट. तर आज थोडंसं कामं सगळी लवकर आवरून मी ते पेंट वगैरे लावणार आहे, कारण ते चप्पलचं स्टँड मी बनवून आणायला लावलेलं आहे. दोन आणलेले होते, एक कपड्यासाठी मी केलं, आता हे त्याच्यापेक्षा मोठं केलेलं आहे, आता बघूया यामध्ये <laughs> म्हणजे किती दिवस चप्पल ठेवायचे. तर आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आत्ताच दिनेश पप्पा गॅरेजला गेले, दिनेश गेला आहे रनिंगला. पाऊस चालू आहे रिमझिम, तरी पण गेलेला आहे. टायमिंग बघू शकता. वार सांगितलं तर आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे सव्वीस जुलै. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि एक काम वा म्हणजे वाढलेलं आहे, काय तर चार्जर खाली पडलेला आहे इथं फ्रीजच्या मागं. मी इथं लावायला गेले, म्हणजे इथं लावायला गेले आणि त्याचं जे हे असतं ना तेच खाली पडलेलं आहे फ्रीजच्या. तर फ्रीज समोर घ्यावं लागतं, असं तर घेता येत नाही, मी प्रयत्नही केला, खालून येत नाही, कसं येत नाही, फ्रीज समोरच घ्यायचं आहे. हे काम वाढलेलं आहे. परत स्वयंपाक वगैरे करायचा आहे. शनिवार आज उपवासाचा दिवस, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सोमवार आणि शनिवार हे दोन वार तरी केले जातात. म्हणजे असं म्हणलं जातं की सोमवार केलं तर शनिवार पण करायचा असतो. आणि तसं तर श्रावण महिन्यामध्ये खूप सारे आपले उपवासच असतात. फक्त महिन्यामध्ये आपण एक दोन म्हणजे आठवड्यामधले एक दोन वार जेवण करतो, पोटभर दररोज उपवासच असतो. तर चला मग आता नाश्त्यामध्ये मी सुशेला किंवा उपमा करणार आहे. तुम्ही म्हणत होता ताई सुशेला उपमा चालतं का, म्हणजे एक नाश्ता मानला जातो याचा. तर हो, रविवारला हे खातात, शनिवारला पण आम्ही उपमा किंवा सुशेला पोहे असं खातो आणि एक वेळचं जेवण होतं. सोमवारला मात्र काहीच खात नाही, म्हणजे काही म्हणजे काहीच खात नाही, फक्त एक वेळचं जेवण, बाकीचं ना कुठले फ्रूट घेतो ना शेंगदाणे वगैरे असं काही खातो. तर चला मग आता लावूया पुढच्या तयारीला. अगोदर मी ते चार्जर काढून घेते. तर हे बघा स्टँड.
आणि रिमझिम पाऊस सुरूच आहे, कॅमेऱ्यात तितका दिसत नाही आहे. आणि हिरवळ वातावरण समोर बघू शकता, पाणीच पाणी दिसत आहे सगळीकडे, पण छान वाटत आहे. तर अगोदर चार्जर काढून घेऊ. तर चार्जर काढणं आता भरपूर वेळ जाणार आहे यामध्ये, कारण मी वरती लावायला गेले आणि ते हातातनं निसटलं आणि फ्रीजच्या मागच गेलेलं आहे. आणि फ्रीज आम्ही असं ठेवलं ना म्हणजे कॉर्नरमध्ये, ते फ्रीज समोरसुद्धा येत नाही, म्हणजे प्लॅनिंगच्या हिशोबानंच बांधलेलं आहे. कुठं फ्रीज राहणार, कुठं काय राहणार, हा सगळा विचार करूनच सगळे बांधकाम झालेलं होतं किचनमध्ये, की कुठं काय काय ठेवायचं तशा पद्धतीनेच प्लॅनिंग करून सगळं केलेलं होतं. पण फ्रीजसाठी स्पेस थोडासा कमीच पडलेला आहे. मेजरमेंट घेऊनच केलेलं होतं तरी पण बघा हे नंतर जे आहे ना किचन जे आहे ना नंतर बांधलं जातं, म्हणजे ते फरशी वगैरे नंतर लावलेली इकडं, त्यामुळे थोडंसं स्पेस कमी झालेलं आहे. म्हणजे जितकं फ्रीज आहे तितकी जागा झालेली आहे आणि ती व्यवस्थित मला ठेवता येत नाही. काही स्क्रॅच पण आलेली फ्रीजला तुम्ही बघू शकता साईडनं, म्हणजे ते जी किचन ओट्याची फरशी आहे ना, जेव्हा मी ठेवत आहे तेव्हा ते फरशी थोडंसं त्याला लागत आहे, स्क्रॅच आलेले आहेत, म्हणजे शॉर्ट पण लागत होता अगोदर, कारण स्क्रॅच आलेले आहेत त्याला. मग नंतर आम्ही टेप वगैरे तिथं लावलेला आहे. तर असं फ्रीज समोर घेतलं, चार्जर काढलेला आहे मी आणि ती जागाही मी स्वच्छ करून घेतली. खूप धूळ म्हणजे दररोज तिथं हात जात नाही ना, त्यामुळे पालाने आपलं घर तिथं बनवलेलं आहे आणि धूळ पण खूप जमलेली होती, जाळीजुळी झालेली होती. तर सगळं ते मी झाडून पुसून घेतलेलं आहे आणि परत मग फ्रीज ठेवलेला आहे. कारण फ्रीज समोर घेतली तर बघू शकता एकतर किचनमध्ये स्पेस कमी आहे, खूप पसारा म्हणजे जाता येता येणार नाही असं होतं, म्हणून अगोदर जागेवर ठेवलेलं आहे. आणि तसंच मी पूर्ण किचन आणखीन एक वेळा झाडू मारून घेतली, कारण खूप धूळधूळ झालेलं होतं. तर हे सगळं झालं म्हणजे चार्जर वगैरे काढलं आणि मोबाईल चार्जिंगला लावलं. आणि आता आलेली मी बाहेर, चिमण्यांना तांदूळ टाकायचा आज विसरले घाई गडबडीत आणि त्यांची चिव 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 सुरूच होती. <laughs> मग आठवण आली की चिमण्यांना आज मी तांदूळच टाकलेलं नाही आहे. कधी विसरते तर त्यांची चिवचिव सुरूच असते त्या दिवशी. मग टाकल्यानंतर मग खात राहतात. मग तांदूळ टाकले, थोडा वेळ वातावरणाचा एन्जॉय घेतला आणि जे स्टँड आणलेलं आहे आहे त्याला अगोदर मला पेंट वगैरे लावायचं आहे. म्हणजे एक वेळा त्यामध्ये चप्पल वगैरे ठेवली किंवा नंतर ते काढणं पेंट लावणं होणार नाही आहे. म्हणून म्हटलं आज म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये सगळी कामं आवरल्यानंतर मी पेंटही लावणार आहे. आणि दिनेश पण कॉलेजहून थोडंसं लवकरच घरी येईल. दिनेश आल्यानंतर थोडीफार कामं तो पण करू लागतो. तर इकडं सगळे भांडे अगोदर मी रॅकला लावलेले आहेत आणि जे भांडे पाहिजे ते मी म्हणजे घेता येतं, नाहीतर काय होतं खडबड खडबड आवाज येत असतो, भांडे खालच्या साईडला जातात. तर सगळं मी रॅकला लावलं. दिनेश रनिंगला गेलेला होता, आत्ता आलेला आहे. आता मी इकडं अगोदर वरण भात बनवते. दिनेशही कॉलेजला जाईल आणि यांनाही टिफिन द्यायचं असतं, तर सगळ्यांचंच होईल एक वेळचं. मग मी अगोदर इकडं वरण भात बनवते, मग त्यानंतर बाकीचा जेही स्वयंपाक आहे ते मी नंतर बनवणार आहे. तिकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. तांदूळ धुवून मी भात बनवत ठेवलेला आहे आणि आज सुशाला बनवणार आहे नाश्त्यासाठी. म्हणजे आज उपवासाचा दिवस, म्हणजे हो आज शनिवार, उद्या रविवार, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये दररोज एक उपवास म्हटलं तरी पण कमीच आहे. पण सगळ्या उपवासाला काही असं मी नाश्ता खात नाही, जसं की उपमा आहे, पोहे आहे किंवा सुशेला आहे. पण शनिवार आणि रविवार हे दोन वार खात असतात, तर ते पण बनवणार आहे. पण अगोदर इकडं वरणाला मी फोडणी टाकते आणि इकडं मुरमुरे मी काढून घेतलेले आहेत सुशेला बनवण्यासाठी. संगसंगही कामं होत आहेत, थोडासाही लेट झाला की मग नंतर खूपच लेट होतो आणि काही कामं मला आवरायची, स्टँडला पेंट वगैरे द्यायचं आहे. परत दुसरीही कामं खूप सारी आहेत, म्हणजे कपडे वगैरे हे पण मला ठेवायचे आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्येही म्हणलेलं आहे की आम्ही जात आहोत, पंधरा दिवसाचा टूर आहे आमचा. आणि मी काल रवा लाडू, शेंगदाण्याचे लाडू हे पण बनवलं, शेअर केलेलं आहे कशा पद्धतीने बनवलं नाही बघितलं, आताही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे आपल्याला कुठं जायचं आहे तर सोबत नेण्यासाठी काय न्यावं प्रश्न पडतो. तर काही चटपटीत काही गोडामध्ये आपण बनवत असतो. तर मी फक्त रवा लाडू, शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहे. चिवडा बनवणार आहे, आणखीन बनवलेला नाही. विचार केला की इतक्या लवकर बनवून ठेवलं तर टेस्ट येणार नाही तितका, तर मी आणखीन एक दोन दिवसाच्या नंतर बनवणार आहे. पण रवा लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू बनवण्याचं रिझन हेच आहे की यामध्ये वेळ भरपूर लागतो आणि आपली कामाची जे दररोज जे गोंधळ असतो ना कामाचा खूप असतो, त्यामध्ये वेळ काढणं खूप कठीण आहे. तर इकडं वरणाला मी फोडणी घातलेली आहे, तिकडं भातही बनत आहे, तोपर्यंत मी इकडं करत आहे सुशिलाची तयारी. म्हणजे आठच्या अगोदर मला ही सगळी तयारी करायची आहे. त्यानंतर मग दिनेश जातो, मग नेणार कोण, त्यांना नेऊन कोण देणार, ते पण लवकर येत नाहीत घरी. फोन लावतच राहते मी, ते काही फोनही उचलत नाहीत आणि येतही नाहीत असं आहे. तर मला नंतर पंचायत करण्यापेक्षा आशेपर्यंतच करून द्यायचं, नंतर टेन्शन नको, कारण नंतर दुसरी कामं खूप सारे असतात, ते कामही करायला मी फ्री. तर इकडं मुरमुरे भिजवले, ताटलीत काढून घेतलेले आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं वाटण टाकत आहे. आणि इकडं फोडणी तयार केलेली आहे. फोडणीमध्ये हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो टाकलं, हळदी पावडर टाकलेले आहे. परतून घेतल्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि भिजवलेले मुरमुरे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान परतून घेऊया. म्हणजे फोडणी छान मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवायचं. एकदम छान टेस्टी सुशला बनून तयार होतो आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट. सर्वात महत्त्वाचं हे असतं की पोहे आणि सुशला जेव्हा बनतो ना कमी वेळात बनतो, जास्त वेळ लागणार नाही. जे कधी कधी असं होतं ना घाई गडबडीत आपल्याला करायचं असतं, कुठेतरी जायचं आहे किंवा घरी कोणीतरी पाहुणे आले त्या वेळेमध्ये असा नाश्ता खूप छान म्हणजे कमी वेळात बनतो, जास्त वेळही लागणार नाही, जास्त विचार करण्याची गरज नाही आणि खाण्यासाठी चविष्ट लागतो. तर इकडे सुशला बनलेला आहे, वरण भात बनलेला आहे. विचार केला की संग संग भाजीची पण तयारी करूया, कारण नंतर नंतर मग त्यानंतर खूप लेट होतो मला. तर आता एक वेळा किचनमध्ये लागलेली आहे, तर सगळी किचनची कामं आवरून किचनपासून फ्री होते. मग नंतर देवपूजा, बाकीची सगळी कामं दिवसभर चालत राहणार आहेत. तिकडे मी शिमला मिरची घेतलेली आहे, शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. तर दोन तीन शि शिमला मिरच्या धुवून घेतल्या, चिरून घेतलेला आहे. एक बटाटा घेतलेला आहे, साल काढून चिरून घेतलेला आहे. म्हणजे मिक्स भाजी बनवत आहे. यामध्ये वाटाणे वगैरे भिजत घातलेले असले ते पण टाकायचे, छान भाजी बनते. पण आता वाटाणे काही मी भिजत घातलेले नव्हते. तर इकडं बटाटा, शिमला मिरची, टमॅटो घेतलेला आहे, सगळं बारीक चिरून घेतलं. दिनेशला इकडं सुशाला दिलेला आहे आणि इकडं संग संग भाजीला तडका पण देत आहे. म्हणजे भाजी बनत राहील तोपर्यंत मी टिफिन पण भरते. म्हणजे मॉर्निंगला अशी घाईगडबड, अशी धावपळ होऊन जाते ना की कितीही करा कितीही करा, म्हणजे क कमी वेळामध्ये आपल्याला सगळी कामं आवरायची असतात. म्हणजे एक वेळचं खाणं पिणं होईपर्यंत इतकी धावपळ आपली होत असते ना. आणि त्यामध्ये दुपारचा पण विचार मी आताच करते, कारण वेगळं टाईम जर मी नंतर काढून करत बसले ना भरपूर वेळ जातो आणि दुसरी कामं माझी होत नाहीत आणि नंतर करायचं मनही होत नाही. कधी कधी लेट होतो ना त्या दिवशी अजिबात ते काम करायचं मन होत नाही. ज्या वेळेस जी कामं होणार आहेत त्याच वेळेत केलं ठीक वाटतं. तर इकडं फक्त लसूण टाकून मी फोडणी घातलेली आहे. नंतर शिमला मिरची टाकून थोडा वेळ परतून घेतलं. सुके मसाले टाकलेले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा मसाला टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं, परतून घेतल्यानंतर मी बटाटा आणि टोमॅटो टाकलं, परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे.
तर इकडे दिनेशला दिले आता थोडंसं वरण भात, म्हणजे पोटभर खाऊन घे, म्हणजे लवकर येत नाही खूप उपास, म्हणजे कसं आहे आता उपाशीच राहत आहे जास्त वेळ. हां, सकाळी आठच्या अगोदर थोडंफार खाऊन जातो, मग घरी यायला दिनेशला पाच किंवा कधी कधी सहा पण वाजत आहेत इव्हनिंगचे, तोपर्यंत उपाशी राहतो. आज टिफिन पण घेऊन जात नाही, दररोज घेऊन जात आहे, पण म्हणत आहे मग मी शनिवार आहे लवकर येईन, पण लवकर आलेला नव्हता, खूप लेट झालेलं होतं. मग थोडंसं दिलेलं आहे, पण म्हणत होता मला आता भूकच नाही आहे, खायची इच्छाच नाही आहे, सकाळी सकाळी खावंच वाटत नाही, थोडंसं खाल्लं की पोट भरतं असं म्हणतो. तरी पण असं नाही की आता लवकर येत नाही म्हणून मी जबरदस्तीच देत असते. तर दिलेलं आहे थोडं वरण भात, म्हटलं जोपर्यंत तू खातो तोपर्यंत मी टिफिन भरते. तर इकडं सुशेला दोन डब्यामध्ये दिलेले, एका डब्यामध्ये मी वरण भात दिलेला आहे. म्हणजे यांसाठी सुशेला आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्यासाठी वरण भात आणि एका डब्यामध्ये सुशेला पण दिलेला आहे त्याच्यासाठी. तर इकडं टिफिन मी भरलेला आहे. तर हे झालं टिफिनचं काम. भाजी पण इकडं बनलेलीच आहे, एक वेळा मी परतून घेतलेला आहे आणि संगसंग मी भाकरी पण बनवणार आहे. आणि इकडं लिंबं आणून ठेवलेत खूप सारे लिंबं. तर चटणी काही बनलेली नाही आहे आजी, तर असंच नाश्ता वगैरे बनला त्यावरती पिळून खात असतात. तर एक लिंबू मी चिरून दिलेला आहे आणि इकडं बघू शकता भाजी एकदम मस्त अशी भाजी म्हणून तयार झालेली आहे. म्हणजे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे भाजी छान आळून येते आणि टेस्ट पण खूप छान आलेला होता, म्हणजे मिक्स भाजी खूप छान बनते. तर भाजी बनलेली आहे. इकडं परत मी दूध गरम करायला ठेवलं, चहा ठेवलेला आहे आणि किचन काउंट स्वच्छ करून घेतला आणि संग संग मी आता ज्वारीच्या भाकरी बनवून घेते, म्हणजे नंतर लेट होतो. तर एक वेळा सुरुवात केली किचनमध्ये की किचनची कामं आवरून घ्यायची, मग त्यानंतर जी बाकीची कामं आहेत ते करते. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हापासून मी कामाला सुरुवात केलेली आहे ना तेव्हापासून माझी कामं खूप लवकर आवरतात. तर चहा उकळलेला आहे, तर मला अगोदर चहा घ्यायचा, तर निवांत बसून मी इकडे चहा घेत आहे, कारण धावपळ धावपळ सुरूच असते, तरी पण सगळ्यांचा आवरून दिलेला आहे मी आणि निवांत चहा घेत आहे. तर या सगळेजण चहा घ्यायला, म्हणजे मॉर्निंगचा हा दुसऱ्या वेळेचा चहा आहे. म्हणजे सकाळी मी डिकॉक्शन चहा करून घेतलेला होता आणि दूध आल्यानंतर एक वेळा म्हणजे ताज्या दुधाचा चहा बनतोच बनतो. चहा घेतलं आणि हवा खूप आहे आणि गॅस राहत नाही, म्हणजे एका साईडला गॅसची आग जाते आणि भाकर व्यवस्थित सेकत नाही आहे, म्हणून मी अगोदर गेट बंद केलं, पडदा लावले, दार वगैरे लावत नाही, कारण बाहेरून कोणीतरी येतं, आवाज दिला तरी आवाज पण येत नाही दार लावल्यानंतर, त्यामुळे मी फक्त पडदा लावलेला आहे, म्हणजे हवा थोडीशी कमी येईल. आणि इकडं पीठ मी अगोदर चाळून घेतलेलं होतं, तर अगोदर मी इकडं पीठ मळून घेतलेलं आहे आणि जशी पातळ पाहिजे तशी पातळ भाकर थापून घेते, तोपर्यंत तवा पण गरम होत आहे. म्हणजे लोखंडी तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो, एक वेळा गरम झाला की मग कुठेही प्रोसेसिंग थांबणार नाही, एकदम छान भाकरी बनतात. तर सगळ्याच भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. किचन काउंट धुवून घेऊया, आणखीन मला देवपूजा करायची आहे, परत कपडे वगैरे मशीनला लावायचे आहेत. लाईट पण राहत नाही आजकाल, लाईट अजिबात राहत नाही आहे, काय झालं काय माहिती. म्हणजे जेव्हा मी मशीन लावते ना दोन तीन वेळा तर लाईट जाते आणि ते बंद होते आणि चालू होते, असं आहे. मग विचार करते की थोडंसं लवकर कपडे लावायचे मशीनला, जोपर्यंत की लाईट राहील तोपर्यंत. एकतर वातावरण असं की पाऊस येत आहे, दररोज रिमझिम पाऊस सुरूच आहे, कपडे सगळे मी आतमध्ये घालते, तरी पण देवपूजा झाल्याशिवाय कपडे मशीनला लावायला ठीक वाटत नाही मला, तर अगोदर मी देवपूजा करून घेते. तर इकडे भाकरी बनलेली आहे सगळ्या, तर मला लोखंडी तवा गरमच आहे, नंतर भाजायला आणि भरपूर वेळ लागतो. तर आता लगेच शेंगदाणे भाजून घ्यायचे थोडेसे चटणीसाठी, परत वाटण करून ठेवायचं आहे, संपलेलं आहे ते पण. तर इकडे थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेत आहे आणि तिकडे दूध पण गरम झालेलं आहे. तर सगळी कामं आता आवरली आहेत किचनची, आता देवपूजा करून घेऊया. शेंगदाणे भाजलेत, गॅस बंद केला, म्हणजे लोखंडी तवा आहे त्यामुळे थोडंसं थोडंफार कच्चे राहिले तरी पण ते भाजत राहतील, म्हणजे प्रोसेसिंग थांबणार नाही. तर इकडं देवपूजाही मी करून घेतलेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे. आता तुळशीपूजन उमरापूजन करून येते. तर पूजाही झालेली आहे. बघू शकता रिमझिम पाऊस सुरूच आहे. कपडे मशीनला लावलेले आहेत, कपडे धुवायचं काम होत आहे. आता मी करून घेते पोटपूजा, म्हणजे जोपर्यंत की कपडे धुवत आहेत तोपर्यंत मी नाश्ता करून घेते. तर टायमिंग सांगितलं तर साडेदहा अकरा वाजले असतील आता. तर आतापर्यंत बऱ्यापैकी कामं मी आवरली, तरी पण खूप सारे आहेत आणखीन जे दिवसभर चालत राहणार आहेत. पण यामध्ये थोडासा वेळ काढून पोटपूजाही केलीच पाहिजे, म्हणजे जेवण वेळेत करणं गरजेचं आहे. तर अगोदर मी नाश्ता करून घेतला आणि मग थोडीफार कामं आवरली आणि अगोदर मी टिफिन भरून ठेवलं, कारण यांची यायची कुठलीही टायमिंग नाही. आता दिनेश असला तर थोडंसं थांब मी टिफिन भरते आणि देते म्हणत असते, पण यांना खूप घाईगडबड असते दिनेशच्या पप्पांना, किंवा जे मुलगा म्हणजे गॅरेजमध्ये आहे तो पण येतो, तो पण तसाच घाईगडबड करत असतो. त्यांच्या हातात टिफिन लागतं, थोड्या वेळी थांबणार आहेत म्हणून म्हणलं ते येण्या अगोदर टिफिन भरून ठेवायचं. टिफिन भरलेलं आहे दुपारचं, मी कपडे धुवून झालेले आहेत, म्हणजे लाईट दोन तीन वेळा गेली त्यामुळे कपडे धुवायला थोडासा लेटच झालेला आहे. म्हणजे नाश्ता झाला, खूप सारी कामं मी आवरली. जोरदार पाऊस सुरूच आहे बाहेर. तर बाहेर मी काही कपडे नेलेले नाही आहेत, येतच आतमध्ये आलेले. म्हणजे जे कालचे कपडे मी धुवून टाकलेले होते ते पण हाडकलेले आहेत आता, म्हणजे फॅन दिवसभर चालू असतो त्यामुळे थोडंसं लवकर हाडकले जातात ते. आणि आता ते चेअर सगळ्या रिकाम्या करून घेतल्या आणि हे कपडे मी आता इथं हवेला टाकत आहे. फॅन ऑनच आहे, फॅन मी बंद केलेला नाही आहे, म्हणजे उद्यापर्यंत हे कपडे हाडकत राहतील. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर कपडे सगळे मी हवेला टाकून आलेले आहे. बघू शकता किचनमध्ये भांडे खूप सारे झालेले आहेत. अगोदरही सगळी भांडे मी घासून घेते, त्यानंतर जे हे काम आहे ते होत राहणार आहे. टायमिंग बघू शकता दुपारचे दोन सव्वा दोन वाजलेले आहेत आता.